दक्षिणच्या परिवर्तनाची सभा आहे, परिवर्तनाची सभा. हवाओं का रुख बदल चुका है. आता वारा वेगळीकडे वाहतो आहे. असं आहे, थोडी तुमची चूक झाली. चूक काय झाली? तुम्ही हे लक्षातच घेतलं नाही इतके वर्ष. पृथ्वीराज बाबा हे विधानसभेचं मटेरियलच नाही. बाबा आंतरराष्ट्रीय मटेरियल आहे, इंटरनॅशनल मटेरियल. तुम्ही आपला त्यांना इथे अडवून ठेवता, विधानसभेचा, विधानसभेचा, विधानसभेचा. आणि आता विधानसभेमध्ये तरुण, उमदा, तडफदार, जनतेत राहणारा, तुमची कामं करणारा, तुमच्याकरता झटणारा, अर्ध्या रात्री उपलब्ध असलेला असा आमदार दिला पाहिजे ना. पण मला आता विश्वास आहे, मला आता विश्वास आहे की निश्चितपणे यावेळी कराड दक्षिणचा फैसला झालाय, आमचं ठरलं आहे आणि अतुल बाबांना मतदान करायचं. आज आपण पाहू शकतो इतक्या वर्षामध्ये येणारच. आपण बघितलं असेल तर या कराडमध्ये कृष्णा परिवाराच्या माध्यमातून अतुल बाबांनी इथली जी सेवा केली आहे, कोणी आजारी पडलं तर कृष्णा हॉस्पिटल आहे, कोणाला शिकायचं असेल तर कृष्णेच्या शिक्षण संस्था आहे, शालेय शिक्षण घ्यायचं असेल तरी शिक्षण संस्था आहे, कोणाला नोकरी करायची असेल तर उद्योग आहे, आपला ऊस टाकायचा असेल तर साखर कारखाना.